हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माझा तर तुम्ही आवाज ऐकता आहात. <coughs> सॉरी, कसं झालेलं आहे सगळं आवाजाचं आणि थोडं बॉडी पेन पण आहे अजून. औषध घेते, म्हणजे मी काढाच घेते आहे तसं आणि थोडंसं घरगुती उपाय करते आहे. पण ही सगळी आवराआवर आणि पॅकिंग होणं इम्पॉर्टंट आहे. आता मला असं वाटतं अजून एखाद दुसरेच व्लॉग माझे इथले असतील, पिंपरी चिंचवड रावेतमधले हे काही शेवटचे व्लॉग्स आहेत. आणि नंतर मग मी म्हणजे जवळ शिफ्ट होते आहे. मी आधी मी पुण्यातच राहायचे, प्रॉपर पुणे सिटीमध्ये राहायचे मी. मुळात सदाशिव पेठेत वाढली आहे मी आणि मी राहायचे जवळजवळ तेवीस वर्ष सदाशिव पेठेत वाढली आहे मी. आणि मग नंतर सिंहगड रोडला माझ्या आईबाबांनी घर बांधलं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे शिफ्ट झालो होतो. तर आता मी परत सिंहगड रोडलाच इतके वर्ष राहत होते लग्नानंतर, पण मी तिथेच घर घेतलेलं होतं. आता परत तिकडे शिफ्ट होते आहे. हे काचेच्या वस्तू मी कशा पॅकिंग केलेल्या आहेत हे सगळं मी तुम्हाला इथे दाखवते आहे. एकीकडे आज मी तुम्हाला जास्त मोठं व्लॉग पण नाही शेअर करू शकत आहे आणि जास्त काही काय एक्झॅक्टली केलेलं आहे पॅकिंग नाही सांगू शकत आहे. अशा पद्धतीने डेलिकेट वस्तू शक <clears throat> सगळ्या बबल रॅपमध्ये पॅकिंग करून बॉक्सेसवरती मार्कर लिहायला समोरच ठेवलेला आहे. मी अशा पद्धतीने या गोष्टी <laughs> करते आहे आणि मी कसं मॅनेज करते गेले दोन दिवस मला माझंच माहिती, ओढाताण खूप होते आहे. आज आता मी सगळी ही वेणूची अभ्यासाची पुस्तकं आहेत तर ती मला सगळी पॅक करायची होती. तर मग मी त्यांना व्यवस्थित सेफ ठेवण्यासाठी काय केलेलं आहे की आधी बोरीमध्ये सगळं ठेवलं आणि मग म्हणजे बोरी बॉक्समध्ये ठेवली आणि मग डबल म्हणजे पॅकिंग आपण म्हणूयात त्याला, म्हणजे मग बोरीमध्ये पण सेफ राहतील आणि प्लस बाहेर बॉक्सही आहे. आणि बहुतेक तर ते लोकं पण सुधन्वाचं झालं आहे त्या लोकांशी बोलणं पॅकर्स मुअरशी की ते बॉक्सला पण करणार आहेत बहुतेक प्लास्टिक रॅप, डिपेंड्स, म्हणजे जर पाऊस वगैरे आहे तर मग ते करतील असं वाटतं आहे. म्हणजे बहुतेक त्याचं बोलणं झालं आहे. मला तर एक्झॅक्टली ना गेले दोन दिवसात <clears throat> काय काय गोष्टींचं प्लॅनिंग झालं आहे आणि मी काय करते मला ॲब्सोल्युटली काही आठवत नाही आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरनं जाणवतच असेल. खूप अशी ओढाताण होते माझे गेले दोन तीन दिवस, पण प्रयत्न करते की माझ्या व्लॉग्समध्ये अजिबातच गॅप पडायला नको. म्हणजे तुम्हाला माझ्या बोलण्यात पण जाणवतं की मी मध्ये मध्ये खूप थांबते आहे थांबते आहे आणि जेवढं मला शक्य आहे तेवढं मला माझंच पॅकिंग करायचं आहे. म्हणजे सेफली जातात गोष्टी, हे खूप महत्त्वाचं असतं, कारण मग नंतर ना खूप गोष्टी कशा तरी होतात आणि एडिटिंग पण तुम्ही बघताय, म्हणजे मी स्टँड शिफ्ट केला त्याचं पण मी कुठे एडिट नाही केलं. मी आत्ता मग व्हॉइस ओव्हर करताना मी हे बघते आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी म्हणजे गेले दोन दिवस म्हणजे सगळं प्लॅनच बिघडला आहे मी ज्या पद्धतीने करत होते. कारण ना इथे पाणी बदललं आहे असं मला माझ्याकडे ज्या मावशी येतात त्यांनी सांगितलं, आणि मलाही गेले दोन दिवस पाण्याची चव वेगळी वाटतच होती, तर पाणी बदलल्यामुळे हे झालं आहे बहुतेक असं वाटतं आहे. आणि एक मिनी व्लॉग पण शेअर करणार आहे, let's see तो आता आज होतो आहे का मी उद्या परवा तुमच्यासोबत शेअर करते. खूप वाटतं असं की एखाद दुसरा दिवस गॅप घ्यावा, पण नको, मग गॅप झाला की सगळं परत मग अल्गोरिदम बिघडतो. <clears throat> जेवढी व्यवस्थित सगळी अभ्यासाची तिची पुस्तकं मला पॅक करता येतील तेवढी मी पॅक करते आहे, कारण की खूप पुस्तकं अशी असतात की जी लाँग टर्म अनेक इयत्तांसाठी उपयोगी पडतात.
खालनं ते उलटं पण कर हं.
करणार आहे ना एका आधी हे वरचं होऊ दे आधी, त्याशिवाय खालचं नाही करता येणार कारण ते हलतंय आधी. हे वरचं नीट टाईट करावं लागेल.
आणि आती बबल वापरू नको, एकदम परफेक्ट जेवढा गरज आहे तेवढाच वापर, नाही तर मग तेवढा रोल पुरला नाही ना, तो लवकर येत नाही. हाच माझा दहा दिवस येत होता बबल रॅप, त्यामुळे हे जरा तू बघ कसं बांधलेलं आहेस, जास्त वापरलं असेल तर मग त्याचा उपयोग नाही
एवढा मोठा तो रॅप आहे बबलचा, एवढं कुठे वापर
किती गोष्टी आहेत तुला काय माहिती घरात किती गोष्टी आहेत सुधन्वा, तुला माहिती तरी आहेत का घरात किती गोष्टी आहेत? म्हणून हाताला लागलं तेवढं कापलं आणि वापरलं असं नको करू. त्या खालच्या सोनेरी स्टँडला पण बांधायला पाहिजे,
त्याला का पेपर लावून देईन मी.
ते काळं झालं तर ती परत ओरडेल.
ही जरा थोडीशी मला कळतच होतं विनाकारण चिडचिड झालेली आहे माझी सुधन्वावरती, पण अशी नोकझोक पण आमची नवरा बायकोची चालू असते सारखी. आणि म्हणजे चालू आहे आता काय, ज्या पद्धतीने माझं व्हायला पाहिजे तसं नाही झालेलं आहे. आज प्रॉडक्टिव्ह नव्हता एवढा पॅकिंगचा दिवस, जेवढं थोडंसं संध्याकाळमध्ये मला शक्य झालं तेवढं केलं आहे मी. बॉक्सेसवरती मेन्शन केलेलं आहे कोणते बॉक्सेस ठेवायचे आहेत, नाही ठेवायचे आहेत, द्यायचे आहेत, परत ते सगळं काही कसं पॅकिंग आहे, काय काय आहे सगळं त्याच्यात मेन्शन केलं आहे. सुधन्वाला म्हणलं आता प्लीज तेवढं प्यायचं पाणी भर तू, आणि मग नंतर ना मी झोपून गेले तेल वगैरे लावून. चला परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care and bye.